धक्कादायक! सांगोला तालुक्यात क्रेनची बकेट कोसळल्याने घेरडी येथे एकाचा दुर्दैवी अंत. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला प्रतिनिधी. विहीर खोदण्यासाठी आणलेल्या क्रेनचे बकेटमधून विहिरीतून वर येत असताना अचानकपणे क्रेनचा गिअर तुटल्याने क्रेनची बकेट कोसळल्याने एकाचा दुर्दैवी अंत झाला असल्याची घटना घेरडी ता. सांगोला येथे मार्च सत्तावीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. आबा गेजगे असे मृत्यू पावलेल्या इसमाचे नाव आहे. घटनेची फिर्याद शिवाजी जावीर यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तिसरा च्या सुमारास घेरडी येथे शेतात विहीर पाडण्याचे खोदकाम चालू होते. यावेळी फिर्यादी यांचे मामा आबा गेजगे व नामदेव बुरंगले हे विहीर खोदण्यासाठी आणलेल्या क्रेनचे बकेटमधून विहिरीतून वर येत होते. यादरम्यान अचानकपणे क्रेनचा गिअर तुटल्याने क्रेनची बकेट ही विहिरीमध्ये खाली जाऊन जमिनीवर आदळली. त्यामुळे आबा गेजगे यांच्या दोन्ही पायाच्या टाचेला व मणक्याला मार लागल्याने फिर्यादी व विनोद गेजगे, मधुकर पोळ यांनी जखमी आबा गेजगे यांना सांगोला येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी एम आर आयची टेस्ट करण्याकरिता सांगितल्याने त्यांना वाढेगाव नाका येथील एम आर I lab येथे घेऊन गेले असता त्या ठिकाणी अचानक आबा गेजगे याचे बोलणे बंद झाले व त्याच्या हालचाली बंद झाल्या. त्यावेळी आम्ही आबा हरिबा गेजगे यास ग्रामीण रुग्णालय सांगोला येथे घेऊन गेलो असता तेथील डॉक्टरांनी त्यास चेक केले असता आबा गेजगे हे मयत झाले असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.